आणि ज्या ज्या महापुरुषांनी या देशाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय आणि शिक्षण यांची दारं मोकळे करून दिले, त्या सर्व महामानवांना मी माझे विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सन्मान्य पौर्णिमा साखरे मॅडम, ग्रामविकास अधिकारी अड्याळ, उद्घाटक महोदय माननीय शिवशंकरजी मुंगाटे, सरपंच साहेब अड्याळ आणि प्रमुख अतिथी म्हणून, वक्ते म्हणून लाभलेले आदरणीय उद्धव रंगारी सर, आदरणीय अनिल गाणेकर सर आणि विचारपीठावरील सर्व गणमान्य व्यक्तिमत्व, आपण या ठिकाणी सर्व आलात याबद्दल मी आपले स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि माझा आवाज ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचतो त्या सर्वांना जय भीम करतो. म्हणून बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी एकत्र आलात आणि या अड्याळमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं हा जो पाच दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन केलेला आहे, अतिशय अभिमानाची बाब आहे, अतिशय स्तुत्य ही बाब आहे. त्यामुळं असं म्हणावंसं वाटते, रुतबा मेरे सर को आपके संविधान से मिला है. बाबा साहेब, बाबा साहेब, रुतबा मेरे सर को आपके संविधान से मिला है, ये मान सम्मान भी मुझे आपके संविधान से मिला है. औरों को जो मिला है, औरों को जो मिला है उनके मुकद्दर से मिला है, मुझे तो मुकद्दर भी आपके संविधान से मिला है, मुझे तो मुकद्दर भी आपके संविधान से मिला है. बाबासाहेबांनी या प्रचंड देशाला प्रचंड मोठं संविधान लिहून स्वतःच तन मन धन खर्ची घातले आणि जगातील सर्वात सुंदर संविधान या देशाला त्यांनी अर्पण केले. त्या संविधानामुळेच आज मी बोलतो आहे, तुम्ही बोलते आहात, सर्व देश बोलतो आहे. आणि म्हणून कवी सुरेश भट म्हणाले होते, कालचे सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या सत्या सवे शब्द बोलू लागले. कालचे सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या सत्या सवे शब्द.
तोलू लागले. बाबासाहेबांनी संविधान या देशाला बहाल केलं. संविधानाची ताकद या देशातल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये निर्माण झाली आणि आज काल न बोलणारे लोक आज बोलू लागलेले आहेत. ज्याला बोलण्याचा अधिकार नव्हता, स्वातंत्र्य नव्हतं, असं प्रत्येक व्यक्ती आज बोलत आहे. ही बोलण्याची ताकद, या मुक्या लोकांना बोलण्याची ताकद बहाल केली ती बाबासाहेबांनी. मानवी स्वातंत्र्याच्या इतिहासात बाबासाहेबांचं नाव अजरामर झालेलं आहे. त्यांच्या क्रांतिदर्शी विचाराचे प्रतिबिंब जागतिक वाङ्मयात उमटलेलं आहे. बाबासाहेब राष्ट्रप्रेमी होते. भारत एक राष्ट्र व्हावे ही त्यांच्या अंतरची तळमळ होती. या देशाचे ते मजूर मंत्री होते, या देशाचे ते बांधकाम मंत्री होते, या देशाचे ते श्रम मंत्री होते आणि त्या खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी या देशाला जे काही योगदान दिलेलं आहे, समस्त भारतीयांचा तो उद्धार केलेला आहे. जगाच्या इतिहासात असं झालं नाही. ही जी देणगी त्यांची बाबासाहेबांची कायदेमंत्री म्हणून आणि देशाचे संविधान शिल्पकार म्हणून त्यांनी देशाला, या देशाच्या समस्त एकशे चाळीस कोटी लोकांना कायद्याच्या रूपामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय जो दिलेला आहे, हे उपकार हे उपकार एका समाजासाठी नाही आहे. हे त्यांनी दिलेली देणगी एका धर्मासाठी नाही आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. महार जातीसाठी संविधान काही केलं नाहीये. ज्यांना ज्यांना आवाज माझा त्या सर्वांनी ऐकायचा आहे. महार जातीसाठी संविधान काही लिहिलेलं नाहीये. बौद्ध लोकांसाठी संविधान काही लिहिलेलं नाहीये. हे जे लोक म्हणतात की माझा बाप, माझ्या बापानं संविधान लिहिलं, माझ्या भीमाचा कायदा, माझ्या बापाचा कायदा, हे जे लोक सांगतात ना, असे म्हणतात ना कवी, कवी काय म्हणतात? माझ्या भीमानं केलंय कायदा, बहुजनांचा झाला फायदा, असं कवी म्हणतात. आणि हीच गोष्ट आपल्या लोकांनी काय केलं आहे, ज्या लोकांना, ज्या अस्पृश्यांना, अस्पृश्य म्हणजे अनटचेबल्स, ज्यांचा टच केल्याने विकार होतो, असे लोक, असे लोकांना अस्पृश्य म्हणतात मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये अनटचेबल म्हणतात, हिंदीत अछूत म्हणतात, अछूत, न छूने वाले. तर त्या महामानवाने, त्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये एका जातीसाठी काही लिहिलं नाही, एका धर्मासाठी काही लिहिलं नाही. ही गोष्ट सगळ्या जातींनी, सगळ्या धर्माच्या लोक समजून घेतली पाहिजे.
संविधानामध्ये बाबासाहेब का गेले? संविधान लिहायला नाही गेले ते, संविधान बनवायला नाही गेले बाबासाहेब संविधान समितीवर, मसुदा समिती अध्यक्ष व्हायसाठी नाही गेले बाबासाहेब. बाबासाहेबांची एवढी इच्छा होती की या देशातल्या अस्पृश्यांना, ज्यांचा स्पर्श झाल्याने विटाळ होतो आणि गायचे मूत्र अंगावर शिंपडल्याने किंवा गायचे मूत्र पिल्याने शुद्ध होतात, अशा लोकांसाठी, अशा सात करोड लोकांसाठी स्वातंत्र्य, समता, न्याय देण्यासाठी, शिक्षणाचा अधिकार देण्यासाठी बाबा संविधान समितीवर गेले. गेले म्हणजे आपणच नाही गेले, बॅरिस्टर जोगेंद्र मंडल नावाच्या महापुरुषाने पश्चिम बंगालमधून त्यांना निवडून पाठवले, म्हणून बाबासाहेब संविधान समितीवर गेले. ही गोष्ट ही गोष्ट ही घटना आपण हृदयात कोरून ठेवली पाहिजे. तर बाबासाहेब म्हणतात की मला अस्पृश्यांसाठी काही करता येईल काय, अस्पृश्यांसाठी मला काय योजना बनवता येतील काय, अस्पृश्यांचा मला उद्धार करता येईल काय, त्यांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय मिळवून देता येईल काय, यासाठी मला संविधान समितीवर जायचं आहे म्हणून मी गेलो असं बाबासाहेब म्हणतात. पण काय झालंय की संविधान समितीमध्ये जे भाषण झालं बाबासाहेबांचं नऊ डिसेंबर छेचाळीस ला, नंतर सतरा डिसेंबरला छेचाळीस ला, ती भाषण संविधान समितीमध्ये जे संविधान समितीला दोन तीनशे एकोणनव्वद लोकांनी ऐकलं आहे. त्यावेळी पहिली समिती जी होती तीनशे एकोणनव्वद लोकांची, आणि त्या समितीमध्ये बाबासाहेबांचं भाषण ऐकून त्यावेळच्या विद्वान, विचारवंत, ऍडव्होकेट, बॅरिस्टर सगळे समिती असलेल्या लोकांनी जी मसुदा समितीची निवड केली त्याचे अध्यक्ष बाबासाहेबांना बनवले. तीनशे एकोणनव्वद लोकांची संविधान समिती होती, त्यामधल्या सात लोकांची मसुदा समिती बनवली गेली. त्या समितीचे अध्यक्षपद, it is called the chairman of drafting committee, त्याचे अध्यक्षपद बाबासाहेबांना बहाल केल्या गेले. बाबासाहेबांची विद्वत्ता पाहून जगातल्या सगळ्या घटनांचा अभ्यास बाबासाहेबांचा, अनेक विषयांचा प्रचंड अभ्यास बाबासाहेबांचा, आणि त्या बाबासाहेबांच्या बुद्धिमत्तेचा, त्यांच्या कायदे पंडिताचा, प्रकांड अभ्यासाचा उपयोग या देशाचं संविधान लिहिण्यासाठी व्हावा म्हणून बाबासाहेबांना संविधान समितीचे मेंबर बनवले गेले, त्यांच्या मसुदा समितीचे अध्यक्ष बनवले गेले. ही गोष्ट या सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. आणि मग बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस बाबासाहेबांनी रक्ताचे पाणी केले, हाडाचे मणी केले, जीवाची पर्वा, आपल्या प्रकृतीची पर्वा नाही केली. संविधान लिहिण्यासाठी स्वतःला वाहून टाकलं आणि जगातील सर्वात सुंदर संविधान जन्माला. अकरा अधिवेशनं झाली. नऊ डिसेंबर छेचाळीस पासून नऊ डिसेंबर छेचाळीस पासून तर चोवीस जानेवारी पन्नास पर्यंत एकूण अकरा अधिवेशनं झाली. आणि या संविधानामध्ये एक संविधानामध्ये जे त्यावेळेस तीनशे पंच्याण्णव कलम बाबासाहेबांनी लिहिले, त्या तीनशे पंच्याण्णव कलम, आठ परिशिष्ट, अशा प्रकारे जगातील सर्वात मोठं संविधान निर्माण झालं. बाबासाहेबांनी तिथल्या कलमांवर चर्चा केल्या, प्रचंड वादविवाद झाले समितीमध्ये, पण बाबासाहेबांनी त्यांना बुद्धीच्या कसोटीवर सर्वांना ते पटवून दिलं की कोणती कलम कशी महत्वाची आहे, कोणती कलम कोणासाठी किती महत्वाची, कशा प्रकारे देशाच्या उद्धारासाठी, देशाच्या विकासासाठी, या देशातल्या संपूर्ण संपूर्ण लोकांसाठी, म्हणजे आज एकशे चाळीस कोटी लोकसंख्या भारताची आहे, त्यावेळी जी काय असेल, म्हणजे वारंवार जे म्हणतात की हे संविधान एससी लोकांसाठी आहे, हे संविधानामध्ये एससी लोकांसाठी तरतुदी केलेल्या आहेत, आम्हासाठी काही केलं नाही, असे अनेक आतापर्यंत मी चर्चा ऐकत आलो आहे. अनेक समाजात बसताना, अनेक समाजात वावरताना वारंवार ह्या गोष्टी आमच्या कानावर पडतात, माझ्या कानावर. अरे संविधानामध्ये आमच्यासाठी काही केलं नाही आहे, ते फक्त एससी लोकांसाठी केलेलं आहे. आणि एससी म्हणजे काय समजतात लोक? एससी म्हणजे महार समजतात, महार म्हणजे एससी समजतात. ही अत्यंत खेदाची बाब आहे, दुःखाची बाब आहे. अजूनही म्हणजे संविधान लागू झाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, तेव्हा तो आतापर्यंत अजूनही संविधान हे भारतीय समस्त भारतीयांसाठी आहे, हे आमचे संविधान आहे, ही भावना अजून निर्माण झाली नाही. आम्हाला काय दिलं संविधानाने, आम्हाला काय मिळालं संविधानाने? हे त्या विशिष्ट एका जातीसाठी, एका लोकांसाठी, एका वर्गासाठी केलेलं आहे. अशा प्रकारचा प्रचंड गैरसमज आतापर्यंत दिसत आहे. आणि म्हणून हा समज ज्या ज्या लोकांचा असेल त्यांनी जर ऐकावं की संविधान आम्हाला काय दिले. संविधानाने या देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांना समतेचा हक्क दिला. समतेचा हक्क कलम एक चौदा, कलम चौदा ते अठरा या चार कलमामध्ये समतेचा हक्क आलेला आहे. आणि तो समतेचा हक्क या देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांना आहे. एससी कॅटेगरीसाठी नाही, एका जातीसाठी नाही, एका धर्मासाठी नाही.
बाबासाहेबांनी स्वातंत्र्याचा हक्क बहाल केलेला आहे. स्वातंत्र्याचा हक्क कलम एकोणीस ते कलम बावीस, कलम एकोणीस ते कलम बावीस पर्यंत स्वातंत्र्य हक्क आहे, तो सर्वांसाठी आलेला आहे. बाबासाहेबांनी शोषणाविरुद्धचा हक्क बहाल केलेला आहे. जे शोषण होते आपलं, सामाजिक, आर्थिक, धार्मिक, शैक्षणिक वेगवेगळ्या प्रकारे शोषण होते आपलं, त्या शोषणाविरुद्धचा हक्क कलम तेवीस आणि चोवीस या दोन कलमात आपल्याला बहाल केलेला आहे. बाबासाहेबांनी घटनेमध्ये धर्म स्वातंत्र्याचा हक्क बहाल केलेला आहे. धर्म स्वातंत्र्य, या देशात हिंदू धर्म आहे मोठ्या संख्येनं, पण या देशामध्ये बौद्ध धर्म आहे, शीख धर्म आहे, जैन धर्म आहे, मुस्लिम धर्म आहे, इस्लाम, पारसी धर्म आहे. या सगळ्या धर्मांना धर्म स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे. कोणी कोणता धर्म घ्या, कोणी कोणता धर्म बदला, धर्मांतर करा, धर्माचा प्रसार करा, धर्मानुसार आचरण करा, हा धर्म स्वातंत्र्य हक्क कलम पंचवीस ते अठ्ठावीस पर्यंत बाबासाहेबांनी बहाल केलेला आहे समस्त भारतीयांना, एकशे चाळीस कोटी लोकांना. बाबासाहेबांनी सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क बहाल केलेले आहे. सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, तुम्ही आपापल्या समाजाच्या किंवा धर्माच्या चालीरीती, संस्कृती रुजवू शकता, प्रसार करू शकता किंवा आचरण करू शकता, कार्यक्रम घेऊ शकता, कार्यक्रम बनवू शकता आणि शिक्षण संस्था करू शकता, शिक्षण घेऊ शकता. अशा प्रकारचा सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क कलम एकोणतीस व कलम तीस मध्ये बाबासाहेबांनी समस्त भारतीयांना एकशे चाळीस कोटी लोकांसाठी बहाल केलेला आहे. बाबासाहेबांनी घटनात्मक उपाययोजनेचा हक्क बहाल केलेला आहे कलम बत्तीस मध्ये. घटनात्मक उपाययोजना बाबासाहेबांनी जे स्वातंत्र्य दिले, स्वातंत्र्य दिले म्हणजे हे लोक काय समजतात ते तीच गोष्ट येते. हे लोक काय झालं की बाबासाहेबांना देवापेक्षा मोठे मानणारे लोक आहेत, बाबासाहेब डोकं घेऊन नाचणारे जे लोक आहेत, हे धर्मांतरित बौद्ध लोक आहेत. छप्पनला धर्मांतर केलेले हे लोक बाबासाहेब देवापेक्षाही मोठे मानतात, देवासारखीच पूजा करतात. उठल्यापासून झोपा जागपर्यंत जय भीमच्या त्यांच्या नारा तोंडातून असतो, शब्द असतो, अभिवादन. हे लोक बाबासाहेबांच्या संविधानासाठी मरायला तयार आहेत. बाबा संविधान हे आमच्याच साठी अशा प्रकारची भावना निर्माण केली आणि यामुळे मोठा गैरसमज पसरला. बाबासाहेबांनी स्वातंत्र्य बहाल केले ते देशातल्या तमाम भारतीयांना, तमाम भारतीयांना. संविधान ते वाचत नाही, त्यांनी संविधान पाहिलं नाही, त्यांना काय माहित संविधान कसं आहे, त्यात काय काय आहे, कोणासाठी आहे. कधी वाचत नाही, कधी पाहत नाही, कधी बसत नाही, कधी ऐकत नाही. कसं कळेल हो लोकांना? संविधान पाहिलंच नाही असं बरेच लोक आहेत, पाहिलंच नाही संविधान, पण पाहिलं वाचलंच नाही असे खूप लोक आहेत.
ही जी या मुन्ना भाऊ बोदलकर हा ज्या कार्यक्रम आयोजित केला, या वक्त्यांना इथं बोलावलं कशासाठी? ऐकण्यासाठी. आपण आता घरीच राहू, ऐकायलाच तयार नाही आहोत. हं, हे काय सांगतील, यांच्या ऐकून तर आम्ही अं, आम्हाला अक्कल येईल का, आम्हाला अक्कल नाही का? हा, अशी एक निगेटिव्ह थिंकिंग या लोकांच्या मनात भरलेली आहे. आम्हाला अक्कल नाही का, हे काय सांगतील, यांच्या ऐकल्याने आम्ही सुधरून का, आम्हाला अक्कल नाही का, अशा प्रकारची निगेटिव्ह थिंकिंग, नकारात्मक भावना मनामनात भरलेली आहे. आता एवढा मोठा समाज, एवढा मोठा गाव, किती लोक, हजार लोक असायला पाहिजे होते. ऐकतच नाही, ऐकायला तयार नाही, वाचायला तयार नाही, चर्चेमध्ये बसायला तयार नाही. बाबासाहेब समजेल कसं आपल्याला? संविधान समजेल कसं आपल्याला? बाबासाहेब संविधानामध्ये या तमाम भारतीयांना, केवळ एका जातीसाठी नाही, एका धर्मासाठी नाही, त्या देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांसाठी जे स्वातंत्र्य बहाल केलं आहे, त्या स्वातंत्र्याचा हक्क जो बहाल केला, तर काय काय स्वातंत्र्य आपल्या सर्व भारतीयांना? अभिव्यक्ती आणि भाषण स्वातंत्र्य. अभिव्यक्ती म्हणजे तुम्ही काही लिहू शकता, तुम्ही लिहू शकता, पुस्तकं लिहू शकता, पेपर काढू शकता, पत्र काढू शकता, पोस्टर काढू शकता, नाटकं करू शकता, स्टेज उभारू शकता, स्टेजवर भाषण ठेवू शकता, नाचू शकता, गाऊ शकता. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य होय. आणि भाषण स्वातंत्र्य हे जे महत्वाचा हक्क आहे, हे अतिशय महत्वाचा हक्क आहे. अभिव्यक्ती आणि भाषण स्वातंत्र्य हा हक्क काही एका माणसाला, एका जातीला, एका धर्माला नाही आहे, समस्त भारतीयांना. बाबासाहेबांनी स्वातंत्र्य हक्कामध्ये शस्त्र अस्त्र विहीन शांततापूर्वक एकत्र येणे, शांततापूर्वक एकत्र येणे, शस्त्र हातात न घेता आपण एकत्र बसू शकतो, येऊ शकतो, बैठका मिटिंग घेऊ शकतो, सभा घेऊ शकतो. हा हक्क बाबासाहेबांनी समस्त भारतीयांना बहाल केलेला आहे. जुलूस काढणे, मिरवणुका काढणे हा हक्क बाबासाहेबांनी बहाल केला आहे सर्वांना, सर्वांसाठी, समस्त भारतीयांसाठी. संघटना बनवणे, संचार स्वातंत्र्य. संचार म्हणजे तुम्ही काश्मीरमध्ये जाऊन घर बांधू शकता, तुम्ही कन्याकुमारी शेती घेऊ शकता. कन्याकुमारी असो की काश्मीर, काश्मीर हो या कन्याकुमारी, भारत माता एक हमारी म्हणतो आपण. कलकत्त्यापासून मुंबईपर्यंत, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत भारताच्या कानाकोपऱ्यात तुम्ही घर बांधू शकता, दुकान लावू शकता, तुम्ही राहू शकता, तुम्ही काही करू शकता. हे आहे हे आहे संचार स्वातंत्र्य.
वास्तव्याचे स्वातंत्र्य, राहणे स्वातंत्र्य, संपत्ती जमवण्याचे स्वातंत्र्य, व्यवसाय करणे स्वातंत्र्य, अपराध दोष सिद्धीचे संरक्षण, अपराध दोष सिद्धीचे संरक्षण, जीवन जगण्याचे स्वातंत्र्य, अटक केलेल्या व्यक्तीला काही अधिकार सुद्धा दिलेले आहेत. ज्यांना अटक होतो, अरेस्ट करतात, त्यांनाही काही अधिकार बाबासाहेबांनी संविधानात बहाल केलेले आहेत. एवढं मोठं हक्क अधिकार बाबासाहेबांनी तमाम भारतीयांना बहाल केलेले आहेत. तरीही आम्हाला काय दिले बाबासाहेबांनी? आम्हाला काय आहे संविधानामध्ये? अशी भाषा करणारे, असे प्रश्न विचारणे, अडाणी लोक, न वाचणारे, न ऐकणारे अशी लोक आपण भारतीय असल्यामुळे बाबासाहेबांचे हे योगदान अजून समजू शकले नाही. बाबासाहेबांना समजण्यासाठी वाचावं लागेल, बाबासाहेबांना समजण्यासाठी ऐकावं लागेल, चर्चेत बसावं लागेल. मला प्रश्न पडतो की कार्यकर्ते जे आयोजन करतात, मंडळ किंवा कमिटी किंवा समिती जे आयोजन करतात, एकत्र बसतात, चर्चा करतात, पत्रिका पोस्टर काढतात, हे वाचत नाही का? प्रिंटिंग मिस्टेक पाहत नाही, हे वाचत नाही का? तर्जमा करून टाकतात. मी एकच वाक्य सांगतो बोदलकर साहेब, यापुढे लक्षात ठेवाल तुम्ही. तुम्ही फार मोठे कार्यकर्ते आहात, अनेक वर्षापासून तुम्ही समाजासाठी कार्य करता, आम्हाला माहित आहे, तुमचं नाव आम्ही पेपरवर वाचत राहतो. पण तरी नम्रपणे सांगावंसं वाटते की बाबासाहेबांचे कोटेशन छापताना, बाबासाहेबांचे कोटेशन लिहिताना, बाबासाहेबांचे कोटेशन सांगताना ते ओरिजिनल असलं पाहिजे, जेन्युइन अस्सल असलं पाहिजे, जसंच्या तसं असलं पाहिजे. काय चूक झाली आहे? फार गंभीर चूक झालेली आहे. या पत्रिकेच्या पहिल्या पानावरही मी टीका करत नाही आहे. बुद्ध म्हणतात, तथागत बुद्ध म्हणतात, सत्य को सत्य करके पहचानो, सत्य को सत्य करके पहचानो, असत्य को असत्य करके पहचानो, असं बुद्ध म्हणतात. म्हणून सत्य काय आहे? बाबासाहेब म्हणतात, मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंतिमतः भारतीय आहे. पत्रिकेत काय म्हणते? मी प्रथमतः आणि अंतरिम, अंतरिम म्हणजे इंटेरियम, इंटेरिम हा इंग्लिश शब्द, इंटेरिम अंतरिम म्हणजे या शब्दाचा अर्थ बदलून गेलेला आहे. अंतरिम आणि अंतिमतः किती मोठा फरक आहे. वामन निंबाळकर कवी म्हणाले होते, शब्दा शब्दांनी पेटतात घरे दारे माणसाने देशही. कवी वामन निंबाळकर म्हणाले, शब्दा शब्दांनी पेटतात घरे दारे माणसे आणि देशही, शब्दच विझवतात आगही पेटलेल्या माणसांची. शब्दाची ताकद आहे, हे सामर्थ्य शब्दांचे आहे. शब्द को हाथ पैर नहीं होते, शब्द को हाथ पैर नहीं होते, लेकिन वैसे घाव कर देते हैं, वो मरते दम तक मिट नहीं पाते. ही ताकद शब्दांची आहे. ही ताकद, सगळी ताकद ही बाबासाहेबांच्या लेखणीने, संविधानाच्या ताकदीने आम्हाला मिळालेली आहे. म्हणून ही टीका करत नाही मी, हे सत्य दाखवतो आहे की आपण सर्व कार्यकर्ते आणि श्रोता वर्ग, जे जे माझा शब्द ऐकता, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे मरेपर्यंत की आपण वाचलो पाहिजे, केअरफुली वाचलो पाहिजे. आणि बाबासाहेबांचे कोटेशन किंवा महापुरुषांचे कोटेशन, कोटेशन म्हणजे काय? बोललेले शब्द, लिहिलेले शब्द, वाक्य जसे तसे लिहिणे. तिथले वेलांटी उकार आम्हाला बदलायचा अधिकार नाही. शब्द काय बदलणार आपण? ती आपली हैसियत नाहीये, आमची लायकी नाहीये. या महापुरुषांनी लिहिलेल्या शब्दामध्ये, त्यांच्या वाक्यात बदल करण्याचा आमचा आमची लायकी नाही, आमची पात्रता नाहीये. महापुरुषांना असं वाचावं लागते, समजावं लागते, छापावं लागते, तीन तीनदा चार चारदा वाचावं लागते की आमची पत्रिका बरोबर आहे का, शब्द बरोबर आहे का, काही चुकलं तर नाही. आता हे हजार लोकांपर्यंत पत्रिका गेली, फेसबुकवर गेली, व्हॉट्सअपवर गेली, गेली की नाही गेली? मग बाबासाहेबांचा हा ओरिजिनल स्टेटमेंट, मी प्रथमतः भारतीय आहे, अंतिमतः भारतीय आहे, हे किती चुकीचं केलेलं आहे. अशी चूक होता कामा नये. माझी नम्रपणे विनंती आहे सर्वांना, ही चूक एकट्या बोधलकरची त्या मुन्नाभाऊची एकट्या चूक नाही आहे, प्रिंटिंग करणाऱ्याची चूक नाही आहे, ही चूक माझी आहे की मी पत्रिका छापायला दिली पण वाचली नाही, दुरुस्ती केली नाही, ही माझी चूक आहे. ही पत्रिका मी छापायला दिली पण मी दुरुस्ती केली नाही, वाचली नाही, दुरुस्ती केली नाही, ती माझी चूक आहे असं मी समजतो. प्रत्येकाला काम दिलं आहे का नाही? त्या प्रत्येकाला जे काम दिलं असते कमिटीने, मंडळाने, समितीने, ते प्रामाणिकपणे चोखपणे बजावलं जात नाही. मंडळाने, समितीने दिलेलं काम वेळच्या वेळी योग्यपणे करत नाही, प्रामाणिकपणे काम करत नाही, म्हणून हे सगळं काम बिघडते. आणि असं होता कामा नये, असं होता कामा नये. आम्ही बाबासाहेबांची लेकरं, आदर्श आमचे प्रज्ञा सूर्य, क्रांती सूर्य बाबासाहेब आहे. मग त्या क्रांती सूर्याकडे बघताना, त्या प्रज्ञा सूर्याकडे बघताना कोणता आदर्श घेतला आम्ही? कोणता आदर्श घेतला? आदर्श घेण्यासाठीच पुतळा उभारलेला आहे, आदर्श घेण्यासाठीच फोटो लावलेले आहे.
फोटोंची गरज काय, पुतळ्यांची गरज काय, असा प्रश्न अनेक लोक विचारतात. त्यांचं काय उत्तर आहे? त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर चोवीस तास असावा म्हणून फोटो लावत. बेटा, हे बाबासाहेब आहेत आपले. त्या लहान लहान पोरापुरी शिकवावं लागते, हे आपले महापुरुष आहेत, यांनी असं केलं, तसं केलं. याची वारंवार आठवण, ब्रेन वॉशिंग रुजवायचं काम आपलं आहे. That is our duty. Brain washing किंवा आपलं आई वडिलांचं आहे, पॅरेंट्स, आई वडील यांचं कर्तव्य जे असते तेच वक्त्यांचं कर्तव्य आहे, ते कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे की आपण तपासून बघा, वाचून बघा. नुसतं आपला चुकीचा खापर दुसरा फोडण्याची काही गरज नाही. आपल्या चुकीचा खापर कोणाला फोडण्याची गरज नाही आहे. चूक मी केली ती मी प्रामाणिक कबूल केली पाहिजे. आपण किती वर्षाला बाबासाहेब जयंती करता? छप्पन पासून आता पण सुरूच आहे. त्याच्या पूर्वीच बाबासाहेब हयात असताना पासून जयंती बाबासाहेबांची करतच आलेली आहे आणि सूर्यचंद्र असेपर्यंत करत राहणार. पण नुसती जयंती करणे, डीजे वाजवून नाचणे यामध्ये आपली एनर्जी, टॅलेंट, टाइम वेस्ट होत आहे. एनर्जी, टाइम, टॅलेंट वेस्ट होत आहे. बघा, जेव्हा रॅली निघते ना, हजार लोक नाचायला येतात. भाषण ऐकायला किती येतात? चर्चासत्र असते, कमिटी असते आपली, तेव्हा किती लोक ऐकायला येतात? तर मग आपण आदर्श बाबासाहेबांचा काय घेतलेला आहे? फुले शाहू आंबेडकर या महापुरुष आदर्श आपण काय घेतलेला आहे? संविधानातून आम्ही काय घेतलेलं आहे? तेव्हा माझ्यानंतर बरेच वक्ते बोलणार आहेत, अभ्यासू वक्ते आहेत, त्यामुळे मी माझा वेळ त्यांना देतो आहे. बाबासाहेबांनी आम्हाला काय दिले हा प्रश्न ज्यांनी ज्यांनी इतक्या वर्ष विचारला त्या सगळ्यांसाठी मी आतापर्यंत आपला विषय मांडलेला आहे. मला वाटते ज्या ज्या लोकांनी हे ऐकलं आहे ते नक्कीच लोकांना सांगतील, दुसऱ्याला सांगतील की नाही रे, नाही ग, बाबासाहेबांनी तुझ्यासाठी म्हणजे आपल्यासाठी नाही दिलाय, सर्वांसाठी दिलेलं आहे. सर्व जाती, धर्म, सर्व म्हणजे एकशे चाळीस कोटी लोकांसाठी बाबासाहेबांनी संविधान बहाल केलेलं आहे. ते संविधान भारतीयांचं आहे. ते संविधान एका जातीचं नाही, एका धर्माचं नाही, एका व्यक्तीचं नाही. ही भावना यापुढे वृद्धिंगत होईल, ती वाढत जाईल. ती भावना रुजवायचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं जाईल अशी मी अपेक्षा करतो. सन्माननीय मुन्ना भाऊ बोदलकर यांनी मला या ठिकाणी फक्त बोलावलं. त्यांनी दुसऱ्यांदा मला या ठिकाणी संधी दिली. या ठिकाणी तुमच्या या या स्टेजवर, या बुद्धविहाराच्या स्टेजवर मला आनंद झाला. मी त्यांना धन्यवाद देतो. आणि आपण सारे लोक इतक्या वेळेवर समस्त लोक शांतपणे एकाग्र मनानं मला ऐकून घेतले याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.